नमस्कार मंडळी, मी पूर्वा, पूर्वा होम किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर मी आज रव्यापासून अगदी स्वादिष्ट डिनरसाठी किंवा टिफिनसाठी सुद्धा स्पॉन्जी हेल्दी असा breakfast नाश्ता मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे आजची रेसिपी. तर तुम्हाला नक्की आवडेल, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग स्टार्ट करते आजची रेसिपी. तर सर्वात आधी मी इथे कांद्याची पात घेतली आहे. कांद्याची पात व्यवस्थित स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहे. तर या जागी कांद्याच्या पातीच्या जागी तुम्ही इथे कोथिंबीर देखील घेऊ शकता. तसेच पातीचा जो कांदा आहे तो वेगळा बारीक चिरून साईडला ठेवला आहे. आता इथे गॅस ऑन केला आहे, त्यावर कढई ठेवून मीडियम स्लो फ्लेमवर कढई गरम झाल्यानंतर 1 चमचा तेल, त्यामध्ये 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा कळोंजी, तसेच 1 चमचा सफेद तीळ आणि 1 चमचा चिली फ्लेक्स घेतला आहे. तसेच तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आपण बारीक चिरलेली कांद्याची पात आहे ती देखील ह्यामध्ये 5 ते 7 मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. आणि संपूर्ण एकत्रित परतून घेतल्यानंतर 2 कप पाणी यामध्ये ॲड करून चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. तसेच ज्या मापाने पाणी घेतलं आहे त्याच मापाने 1 कप बारीक रवा घेतला आहे. तर इथे रवा तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण रवा ॲड करून याचे गोळे गठडे न राहता अशा पद्धतीने मिश्रण तयार करून घेतलं आहे. तर आता इथे जसं आपण उपमा वाफवून घेतो त्याच पद्धतीने हा रवा आपण ह्या कढईमध्ये व्यवस्थित वाफवून घेतला आहे आणि हा आता थंड करत साईडला ठेवून देऊया. तर इथे आता बटाट्याची स्टफिंग तयार करायची आहे. त्यासाठी मी इथे 4 बॉईल केलेली बटाटे घेतले आहेत. आता ही बॉईल केलेली बटाटे आपल्याला मॅश करून पण घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपण यामध्ये 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेली, 1 इंच आलं बारीक चिरलेला, तसंच जो पातीचा कांदा होता तो बारीक चिरलेला या मॅशमध्ये ॲड करून ही मिरची, आलं, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, तसंच अर्धा लिंबूचा रस असं संपूर्ण एकत्रित मिक्स करून अशा पद्धतीने बटाट्याची स्टफिंग तयार करून घेतली आहे. तसेच जो रव्याचं सारण मिश्रण तयार केलं होतं त्याला थोडंसं तेल लावून जसं आपण डव तयार करतो तसंच हलक्या हाताने हा मळून घेऊन अशा पद्धतीने गोळा तयार करून घेतला आहे. आता हा साईडला ठेवून आपण इथे आता इडलीचं भांडं स्टीम करण्यासाठी तयार करून घेतलं आहे. तर गॅसचा फ्लेम मीडियम स्लो ठेवून स्टीमर गरम करत ठेवला आहे. आता आपण इथे जसं पुरणपोळीसाठी सारण तयार भरतो त्याच पद्धतीने रव्याचं मिश्रण घेऊन वाटीसारखा आकार देऊन त्यामध्ये 1 चमचा बटाट्याचं स्टफिंग भरून संपूर्ण किनाऱ्याची बाजू बंद करून अशा पद्धतीने सेप देऊन टिक्कीचा आकार तयार करून शेप दिला आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण टिक्की तयार करून घेतले आहेत. तर त्या थोड्या थोड्या करून आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एका जाळीला स्टीमरच्या ऑइल ग्रेस करून ती आता स्टीमरच्या भांड्यामध्ये स्टीम गरम झाल्यानंतर त्यामध्ये व्यवस्थित ठेवून आपण झाकण लावून 10 ते 12 मिनटं ही स्टीम करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता 10 ते 12 मिनटानंतर आपल्या टिक्की चांगल्या व्यवस्थित स्टीम झाल्या आहेत. रवा देखील व्यवस्थित फुलला आहे आणि थंड झाल्यानंतर संपूर्ण एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. तर अशा पद्धतीने संपूर्ण टिक्क्या काढून घेतल्यानंतर एका पॅनमध्ये 1 चमचा तेल, अर्धा चमचा राई, 1 चमचा सफेद तीळ आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स. तर ह्या चिली फ्लेक्सच्या जागी तुम्ही सांबार मसाला किंवा पुडी मसाला देखील वापरू शकता. तर संपूर्ण टिक्की एक एक करून आपण दोन्ही बाजूला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत या पॅनमध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी हे संपूर्ण थोड्या थोड्या 2 ते 3 मिनटं व्यवस्थित शॅलो फ्राय करून घेतले आहेत पॅनमध्ये. तर व्यवस्थित 3 ते 4 मिनटं व्यवस्थित पॅनमध्ये फ्राय केल्यानंतर सर्व काढून घेतले आहेत. तर अशा पद्धतीने टिफिनसाठी किंवा कधीतरी डिनरसाठी कंटाळा जर जेवणाचा आला असेल करायचा तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप स्वादिष्ट हेल्दी अशी तयार होते. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. वेळेत वेळ काढून जर व्हिडिओ बघितला असेल तर तुमचं मनापासून आभार.